नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. आज रेसिपी तर नाही, पण रामनवमीचा हा छोटासा व्लॉग मी टाकलेला आहे. आमच्या कॉलनीतील हे छोटेसे राम मंदिर आहे. इथे श्रीराम, श्री लक्ष्मण आणि आई सीता सोबत श्री हनुमान यांची मूर्ती आहे. रामाचा जन्म अजून व्हायचा आहे.
लोभ ह्या गोष्टीवरती आपण नियंत्रण मिळवणं हे जास्त महत्वाचं आहे.
बाहेर 11 ते 12 हरवर्षी महाराजांचे कीर्तन असते.
ही गोष्ट जास्त महत्वाची आहे, कारण नामस्मरण आपण खूप करून राहिलो पण आपलं अंतःकरण जर शुद्ध नसेल तर नामस्मरण हे व्यर्थ आहे.
इथे हरवर्षी महाराजांच्या कीर्तनाचा बेत ठरलेलाच असतो. महाराजांच्याच जवळ इथे रामाचा पाळणा सजलेला आहे.
नामस्मरण.
त्यामध्ये छोटेसे बाळकृष्ण छान सजवून ठेवलेले आहेत. तर इथे आमचा 12 नंतर राम जन्माचा उत्सव साजरा झाला. तर इथे सर्व भाविक भक्त बाळकृष्णाला छान पाळणा देत आहेत. इथेच महाराज बसले होते. त्या ठिकाणी रामाचा फोटो छान सजवलेला आहे. सोबत उसळ आणि केळे, रामफळ याचा प्रसाद त्यांना अर्पण केलेला आहे आणि सगळ्यांना उसळ आणि केळाचे वाटप इथे हरवर्षी आमच्या कॉलनीमध्ये केल्या जाते. तर मस्त तिखट तिखट उसळ आणि केळे यांचे वाटप आमच्या सर्व भाविक भक्तांना केले. इथे रामाचा पाळणा सुरू आहे. हरवर्षी बाया आपल्या आवडीप्रमाणे इथे रामाचे पाळणे, भजने, कीर्तने करतात. तर आता राम जन्मानंतर ज्या भाविक भक्तांचे दर्शन झाले ते दर्शन करत आहेत. श्रीराम जन्मोत्सवाच्या नंतर आम्ही मंदिरात परत दर्शनाला आलो तर श्री लक्ष्मण, श्रीराम आणि आई सीता यांच्या मूर्तीवर छान अजून हार चढल्या गेले होते. इथे आमच्या कॉलनीतील बायांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होता. छान गरमागरम तिखट तिखट उसळ खाऊन आम्ही राम जन्मोत्सव साजरा केला. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. हा छोटासा व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.